नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज turichi amti बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आमटी बनवण्यासाठी कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, लसूण, तिखट, मीठ, हळद, शेंगदाण्याचा कूट, तेल एवढं साहित्य घेतलंय. हे काय कांदा घेतलाय, लय मोठा नाही लय बारीक नाही. आता कांदा कापून घेते. मध्यम कांदा घेतलाय. कांदा आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा बघा. तर कोथिंबीर कापून घेते बारीक. लसूण सोलून घेते. हे बघा एवढा लसूण घेतला बघा, मोठ्या मोठ्या पाकळ्या, आता पाच सहा पाकळ्या घेतल्या.
आता लसूण बारीक मोडून घेते. turichi amti करण्यासाठी तुरी शिजून घेतल्यात बघा, हो का. आता फोडणी देण्यासाठी पातेलं चुलीवर ठेवून घेते. पातेल्यात तेल टाकून घेते. तेलात कांदा आणि लसूण टाकून घेते. हलवून घेते. कढीपत्ता टाकून घेते. आता तिखट टाकून घेते. अर्धा चमचा तिखट टाकते. थोडी हळद टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. कोथिंबीर पण टाकून घेते त्याच्यात आणि हलवून घेते. त्याला आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही फोडणी शिजून घ्यायची. तेव्हा फोडणी किती मस्त शिजते बघा. तेव्हा किती तरी आली. फोडणी शिजल्याशिवाय तरी येत नाही बघा. आता फोडणी चांगली शिजली. आता शिजलेल्या तुरी टाकून घेते त्याच्यात.
हे पहा, अशी आमटी झाली बघा. हे पहा, आता भाजीला उकळी फुटायला लागली बघा. आता थोडी आपल्याला पाच मिनिटं अशीच कडून द्यायची बारीक हरावर. आता आता जाळ बी कमी केलाय. आता हराव म्हणलं तरी कडते भाजी. आता आपल्याला स- तुरी शिजून घेतलेल्या आहेत मऊ. ही झाली आपली turichi amti तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.